मी डोकं पडले.
काय झालंय ग तुला?
मला काय झालंय बघा, माझ्या डोक्याला जखमा झाल्यात.
एवढ्या सगळ्या जखमा होऊन सुद्धा तू एवढ्या आनंदात कशी राहू शकते?
कारण मी हॅपी सोल आहे. माझा आत्मा फार हॅपी आहे.
Very good.
शरीराला जखमा झाल्यात, आत्म्याला नाही माझ्या. त्यामुळे मी खुश आहे.
अहो काय करताय? अहो रक्त येते, थांबा.
ए एवढीशी रक्ताने काय होणार नाही मला. ए डोक्याच काढ, हे काढ, हे काढ, मला जायचं आत्ताच्या.
अहो तुम्हाला लागले.
अगं काढ ना, काढ ना, हे काढ, हे काढ, डोक्याच काढ, काढ हे लवकर. तुला लक्षात येत नाही का मी काय म्हणते? तुला कळत नाही का? तुला कळत नाही का?
तुम्ही थांबा.
काढ, मला जायचंय बाहेर, काढ लवकर, काढ, हे, काढ, काढ ना, हे काढ ना. काय म्हणते मी? सोड म्हणते ना. काय सांगतेय कळतंय ना? सोड, सोड हे लवकर, मला डोक्याचं. सोड लवकर, सोड, जायचं मला, सोड लवकर, लवकर सोड, सोड लवकर.
सोड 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 तिला सोड.
नाही गुराया मंजिरी. रेडी?
आता ओके, हा रेडी.
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100. त्यासाठी मुलीचा जन्म घ्यावा लागतो, मुलीसारखा शृंगार करायला लागतो. म्हणजे कुठलाही चांगलं दिसायचं असेल आणि वाईट दिसायचं असेल तरीही शृंगार करावाच लागतो. त्याच्याशिवाय रूप देखणं दिसत नाही आणि विकृतही दिसत नाही.
बरोबर आहे.
Thank you so much. हे तुमचं प्रेम आहे सगळ्यांचं, म्हणून मी छान दिसते याच्यात सुद्धा. नमस्ते.
पैकी. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत. काय खतरनाक व्हिडिओ आहे आजचा. खरंच माधुरी पवार काय जबरदस्त सीन आहे तिचा. बघा तुम्ही काय होती आणि ती काय झाली आणि कशा प्रकारे तिने स्वतःमध्ये बदल करून घेतला. मी एडिट करताना सुद्धा माझं असं झालं, अरे बापरे <laughs> क्या हो गया. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आणि हा एफर्ट कसा वाटला. चलो
चलो चलो उधर.
चलो.
उसाचा रस काढणाऱ्या मशीनमध्ये निकीचे केस फसले आणि ओढले गेले, त्यामुळे बरेचसे केस तुटले आणि तिला पूर्णपणे टक्कल करावं लागलं. माधुरी, काय झालंय?
ओ मी डोकं पडले.
अरे बापरे,
किती आवाज येत होता एसीचा, तो बंद कर पहिला. शांती शांती नागदान शांती.
काय झालंय ग तुला?
मला वेळ लागले आता.
प्रेमाचं.
मला वेळ लाग. अरे वा, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, टिंग चल. काय माझी सखी काढलीस तू. काय झालं बघा, माझ्या डोक्याला जखमा झाल्यात.
एवढ्या सगळ्या जखमा होऊन सुद्धा तू एवढ्या आनंदात कशी राहू शकते?
कारण मी हॅपी सोल आहे. माझा आत्मा फार हॅपी आहे.
Very good.
शरीराला जखमा झाल्यात, आत्म्याला नाही माझ्या. त्यामुळे मी खुश आहे.
वा, असं पाहिजे. काही जरी झालं जीवनात तरी पण आपण हॅपी.
कळतंय ना मी काय म्हणते ते? हां,
काय आणलं काय लोणचं?
काय त्या मेकअप रूम मध्ये किती सामान आहे. आमच्या मेकअप रूम मध्ये फक्त एक डब्बा, 4 चपात्या.
वन सेकंड. <laughs> त्यासाठी मुलीचा जन्म घ्यावा लागतो, मुलीसारखा शृंगार करायला लागतो. म्हणजे कुठलंही चांगलं दिसायचं असेल आणि वाईट दिसायचं असेल तरीही शृंगार करावाच लागतो. त्याच्याशिवाय रूप देखणं दिसत नाही आणि विकृतही दिसत नाही.
बरोबर आहे.
अशी गोष्ट आहे.
बट माधुरी, येस, मी पण टाकच आहे.
या गोष्टीवर ताक पिते, थांब जरा.
माधुरी, जे
अबे साले.
I just want to say that you look very beautiful without makeup also, without any.
हे तर आम्ही काळं फासलंय इकडे.
तर काळा केलं तरी चांगली दिसते.
Thank you so much. हे तुमचं प्रेम आहे सगळ्यांचं, म्हणून मी छान दिसते.
येस,
याच्यात सुद्धा नमस्ते. हां, अशा पत्रावळ्या जेवण वाढायला घेऊ शकते एक एक. असं कसं काय पाटील, अहो, तू काय करायला लागलायस तू?
सो ये प्रोस्थेटिक मेकअप है,
टकलू बनाने का. और ये अभी पट्टिया लगा रे. पट्ट्या नाही, काय काय लावतोयस तुम्हाला? दुपट्टे लावतोयस तू.
बैंडेज.
बँडेज. हेलो,
क्या कर रही इधर?
कुछ नहीं, ये पेट बजा रहे. <laughs> खाना खाया ना अभी? आप खाए? उशीर झाला आज जेवायला आमच्या सीनमुळे. त्या आमच्या आजच्या सगळ्या तामझाम आणि हा जो छान लुक आहे त्या लुकमुळे आम्हाला वेळ झाला.
निकी हॉस्पिटलमध्ये आहे आणि तिथून पळून जायचा प्रयत्न करते. हाताला लावलेले सलाईन ओढून झटकून टाकते आणि तिथे असलेल्या नर्सला धमकी देते, मला इथून जाऊ दे नाही तर तुझा जीव घेईल मी. ॲक्शन!
मला बाहेर जायचंय, सोड मला, सोड आता, सोड. हे काढ, हे काढ.
अहो काय करताय? अहो रक्त येते, थांबा.
ए एवढीशी रक्ताने काय होणार नाही मला. हे डोक्याच काढ, हे काढ, हे काढ, मला जायचंय आत्ताच्या आत्ता.
अहो तुम्हाला लागले.
अगं काढ ना, काढ ना, हे काढ, हे काढ, डोक्याच काढ, काढ हे लवकर. तुला लक्षात येत नाही का मी काय म्हणते? तुला कळत नाही का? तुला कळत नाही का?
तुम्ही थांबा.
काढ, मला जायचंय बाहेर, काढ लवकर, काढ, हे काढ, काढ ना, हे काढ ना. काय काय म्हटलं मी? काय म्हटलं मी? काय म्हटलं? हा हा, इकडे सर, मागे नेऊ का इकडे?
1 7 ॲक्शन.
जायचंय मला बाहेर, सोड ना. हे काढ, काढ, हे काय, हे काढ, हे काढ ना गं, काढ ना, काढ ना, लवकर काढ, हे मला जायचंय. तुला कळतंय का नाही? हे काढ ना, काढ ना, काढ ना, तुझं जीव घेणार मी. लवकर काढ, लवकर काढ, काढ लवकर.
सोड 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 तिला, सोड.
काय केलं त्याच्या? अगे
अगं काय वेड लागलाय का तुला? हा काय काय करते, वेडी आहे का? जीव घेशील तिचा.
नाही थांबायचंय तर मला, मला जायचंय. नाही थांबणार आहे मी इथं. ती रायाची आई आज घरी जाईल आणि मी काय करू? त्या आजारी पेशंट सारखी लोळत पडू इकडे मी?
नाही, हे बघ, तू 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 नको राहू इथे. हा हे बघ, आपण घरी जाऊया, पण ती पट्टी डोक्यावरची राहू दे ना, त्याने काय फरक पडतोय?
नाही ठेवायची मला, नाही पाहिजे मला.
आई आई आई,
तुम्ही दोघं पण बाजूला व्हा, मागं व्हा इथून. मला नाही पाहिजे जय, मला नाही पाहिजे, मला घरी जायचंय, मला नाही पाहिजे. ती गेली म्हणून का? पण मला काढायचं नाही, मला काढायचंय, मला काढायचं.
कडक हो.
ही पडा.
कट.
चलो ये पट्टी.
आता या सीनमध्ये निकी डोक्याच्या पट्ट्या स्वतःच काढते आणि त्यानंतर तिला तिची अवस्था दिसते, टक्कल पडलेलं आहे आणि सगळं रक्त येतं, हे दिसतंय, ते बघून ती एकदम पॅनिक होते. माधुरी पवारनी इथे खूप छान ॲक्टिंग केली, ती बघण्यासारखी आहे, म्हणून मी इथून पुढचं कट नाही करत.
थोडं दुखेल.
तिला थोडंसं
अरे पुढे थोडं
दुखतंय, थोडा त्रास होतोय. शेवटचं चिकटले ग. हात खाली, हात खाली.
हाँ, ओमकार जी थोड़ा अब नीचे जाइए आप ओमकार जी, नीचे जाइए ओमकार जी, ओमकार जी नीचे जाइए.
नीचे जाइए ओंकार जी.
हाँ हाँ, बस रेडी.
पट्टा बांध.
हर्षल दादा हलका जाते, हर्षल जरा रस्ता हात तुमचा येतोय बघा.
थोड़ा हाथ आ रहा सर आपका.
बस, रोल अँड ॲक्शन. ओमकार जी हलका टिल्ट. बस, ये थोड़ा छुपा छुपा के लीजिए, छुपा छुपा के लीजिए.
हात खाली, हात खाली, हात खाली.
हाँ, ये ऐसा.
हाथ आ रहा है आपका.
अरे हो, अरे दिसतंय दिसतंय तुला विद्रूप तुला चेहरा.
काढून टाक कशाला.
स्ट्रॉंग झालीस तू. ते काढ, ते धागे मागचे,
हात खाली, मागचं धागे काढा.
ते धागे काढ रे मागे तिचे.
हा, इथे काढा.
हा, अरे
नाही
ओल्ड ओल्ड बस, सरळ आहे घे, येऊ नको तुझ्या. हा बस, ओल्ड. अरे
नाही नाही.
आता या सीनमध्ये थोडंसं रक्त दिसायसाठी मेकअप आर्टिस्टने त्या ज्या ज्या जखमा होत्या तिथे कृत्रिम प्रकारचं रक्त थोडंसं लावलं, म्हणजे जे मेकअपमध्ये येत असतं ते.
राया, मंजिरी, मंजिरी, मंजिरी.
करो. चला चला, पुढची मारा.
चलो बाहर चलो.
आणि मग सीन झाल्यानंतर थोड्याशा गमती जमती या ठिकाणी आम्ही केल्या. आता ओके, हा रेडी.
रेडी. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघू की हा मेकअप नेमका केला कसा होता. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि माधुरी पवार हे अभिनयासाठी हिने किती कष्ट घेतले आणि कशा प्रकारचा प्रोस्थेटिक मेकअप केला आहे हे तुम्हाला बघून कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपली मालिका रोज पाहत राहा. येड लागलं प्रेमाचं.